पहा, आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी काही वाक्य पाठ करून ठेवावे लागतात, म्हणजे दररोजच्या सरावाने ते येणार आहे. वाक्य पहा, मी पाणी पिणार आहे. आपण काय म्हणतो? मी आता पाणी पिणार आहे, मी आता लिहिणार आहे, मी वाचणार आहे, मी जेवणार आहे. आपण दररोज बोलतो. मग त्यासाठी काही वाक्य आपण पाठच करून ठेवूयात. मी पाणी पिणार आहे. I am going to drink water. I am going to drink water. इथं गोइंग टू म्हणजे मी जात आहे असा अर्थ घ्यायचा नाही. I am going to drink water. मी जेवण करणार आहे. I am going to eat. I am going to eat. पहा, इथं I apostrophe M आणि इथं I am M लिहिलेलं आहे. ए एम एम म्हणजे तेच, एम म्हणजे तेच. इथं संक्षिप्त रूप आहे. ए एमचं संक्षिप्त रूप I am. हे पण I am, हे पण I am, हे संक्षिप्त रूप आहे. I am going to eat. I am going to eat. मी लिहिणार आहे. I am going to write. I am going to write. मी आता शिकवणार आहे. I am going to teach now. I am going to teach now. मी खेळायला जाणार आहे. I am going to play. I am going to play. मी वाचणार आहे. मी पुस्तक वाचणार आहे. मी वाचणार आहे. I am going to read. I am going to read. मी झोपणार आहे. I am going to sleep. I am going to sleep. मी झाडणार आहे. फरशी झाडणार आहे, फरशी पुसणार आहे असं बोलतो आपण. मी झाडू मारणार आहे. I am going to sweep. I am going to sweep. Me mobile पाहणार आहे. I am going to watch mobile. I am going to watch mobile. मी गोष्ट सांगणार आहे. I am going to tell a story. I am going to tell a story. मी आज प्रश्न विचारणार आहे. I am going to ask question. I am going to ask question.
पहा, मी सुविचार सांगणार आहे. I am going to tell good thought. I am going to tell good thought. Good thought म्हणजे सुविचार, चांगले विचार. मी प्रार्थना घेणार आहे. I am going to pray. Pray म्हणजे प्रार्थना घेणे. I am going to pray. मी दूध आणणार आहे. I am going to bring milk. To bring म्हणजे आणणे. BRING bring म्हणजे आणणे. टू ब्रिंग म्हणजे आणणार. I am going to bring milk. MILK milk म्हणजे दूध. पहा, मी बांधणार आहे म्हणजे काहीतरी घर बांधायचं असेल, काहीतरी बांधायचं असेल आपल्याला, मी बांधणार आहे. I am going to build. BUILD build म्हणजे बांधणे. टू बिल्ड. बघा, क्रियापदाचे पहिलेच रूप आलेलं आहे आणि त्या अगोदर टू आलेलं आहे. टू बीची रूपे, टू बिल्ड. मी विकत आणणार आहे. I am going to buy. BUY buy म्हणजे विकत आणणे. मी पकडणार आहे. I am going to catch. मी निवडणार आहे. I am going to choose. मी येणार आहे. I am going to come. मी जाणार आहे. I am going to go. मी करणार आहे. I am going to do. मी चित्र काढणार आहे. I am going to draw a picture. मी उडणार आहे. I am going to fly. मी कापणार आहे. I am going to cut. पहा किती सोपं आहे. फक्त तुम्ही I am going to एवढं पाठ करून ठेवायचं आणि ते क्रियापद. Build, buy, catch, choose, come, go, do, draw, fly, cut ही क्रियापदाची रूपे आहेत. क्रियापदाचे पहिलेच रूप आहे तिथं.